त्या दिवशी संध्याकाळी मी नेहमीप्रमाणे सव्वा सहाची ट्रेन पकडली. एकार्ध तासात मी माझ्या डेस्टिनेशन पोहोचणार होते. हा माझा नित्यक्रम. सकाळी आठ पाचच्या ट्रेनने निघायचे व संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर सव्वा सहाची ट्रेन गाठायची. स्टेशनवरून घरी तासाभरात पोचायचे. जवळपासच्या स्टेशनवर उतरायचे म्हणून टीसी कधीच आमची अडवणूक करत नसे. जिथे जागा मिळेल तिथे बसायचे. हे गेलं पंचवीस वर्षे सुरू आहे. गेल्या पंचवीस वर्षात जाता येता कित्येक माणसं पाहिली. वेगवेगळ्या धर्माची, जातीची, आचारविचाराची, पेहरावाची, संस्कृतीची व रंगांची. आजही मी गडबडीत एस फोर डब्यात शिरले. मधल्या एका बर्थवर बसले. माझ्या समोरच्या बर्थवर एक जोडपे बसले होते. तिच्या मांडीवर एक पाच सहा महिन्याचे बाळ होते. बाळ झोपलेले होते. त्याच्या अंगावर पांघरूण घेतले होते. त्याच्याकडे बघून जरा आश्चर्यच वाटले. तो गोरापान, कपड्यांच्या निवडीवरून शिकलेला वाटत होता. भाषा थोडीफार गावची. ती थोडी काळी, म्हणजे जरा जास्तच काळी. कपाळावर भलीमोठी टिकली. पुढचे दात किंचितसे बाहेर. मुलाकडे स्वतःकडे तिचे लक्ष नसेल. केसांचा भलामोठा अंबाडा, चेहऱ्यावर केसांच्या बटा. बाळाला थोपटत थोपटत कोणतं तरी गाणं बडबडत होती. भाषा अगदीच गावंढळ. दुदू गाईच्या गोठ्यामंदी, दुदू बाळाच्या वाटीमंदी. पण तो तिच्या या गाण्यानं भयंकर चिडला होता. तिच्यापासून लांब बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून मला थोडे विचित्र वाटले. त्याने तिला गप्प बसायची खूण केली, पण तिचं पालपूत चालूच राहिले. मग त्याने न राहून तिला बडबड करायला सुरुवात केली. तुला केव्हाचं सांगतोय गप्प बस म्हणून. कशाला एवढ्या भसाड्या आवाजात गातीस? डब्यातले लोकं बघतायत. तुझ्याबरोबर कुठं पण जायची लाज वाटते. कुठं कसं वागायचं ते कळतच नाही. तरीच हजारदा अण्णांना म्हणालो होतो की नका लावू हिच्याशी लग्न. पण त्यांनी नाही ऐकलं. मला मरण्याची धमकी दिली. मित्राला दिलेला शब्द लेकापेक्षा जास्त मोठा होता. लेकाचा विचारच केला नाही ना. ना रंग, ना रूप, ना शिक्षण, ना ना वागायचं भान. उचलली जीभ अन लावली टाळ्याला. शिक्षण म्हणजे काय तर पाचवी पास. त्याची बडबड सुरू तर हिची गाणी सुरू. मी न राहून त्याला सांगितले की ती बाळाला झोपवतेय, आम्हाला काहीही त्रास होत नाही. त्याच्याशी बोलताना कळलं की तो पदवीधर आहे. चांगली नोकरी आहे. वडिलांनी जोर धरून त्याचे लग्न त्यांच्या मित्राच्या मुलीबरोबर लावून दिले.
तो म्हणाला, अहो मॅडम, हिला चारचौघात घेऊन जायला आवडत नाही. शिक्षणाचे राहू द्या, पण कमीत कमी दिसायला तरी बरी हवी. माझे मित्र माझ्यावर हसतात, माझी मस्करी करतात. हिला कुठे काय करावे ते कळत नाही. त्याच्या बोलण्यात खंत होती. मी नकळत कधी दोघांची तुलना करू लागले मला कळलेच नाही. खरंच तो दिसायला देखणा, गोरा, नाकीडोळी छान, शिकलेला, शिष्टाचार पाळणारा आणि ती काळी, दात पुढे असणारी, कमी शिकलेली, गावात वाढलेली. मला तिचे एक कौतुक वाटले की तो तिला चारचौघात टोचून बोलला, पण तिने तोंडातून अवाक्षरही काढला नाही. निमूटपणे ऐकून घेत होती. प्रत्युत्तर दिले नाही. मी नकळत त्याच्या बाजूने विचार करत होते. मी पण मनाला समजावले की ही मलाही आवडली नाही. मी उगाचच रागाने तिच्याकडे पाहिले. एवढ्यात तिच्या मांडीवर झोपलेले तिचे बाळ रडत उठले. मी पाहिले की तिचे बाळ वडिलांसारखे सुंदर आहे. गोंडस आहे. रडण्या बाळाला त्याने पटकन उचलले. तो शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, पण बाळ काही शांत होईना. त्याने उगी उगी करत चार इंग्रजी शब्द पण झाडले. My dear keep quiet, baby baby be quiet. तरीही बाळ रडायचे थांबेना. तिने चार पाच वेळा बाळाला घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने दुर्लक्ष केले. थोड्या वेळाने कंटाळून त्याने बाळ तिच्याकडे दिले. बाळ जवळ घेताना तिला स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. तिने बाळाला जवळ घेतले. आपला पदर त्याच्या डोक्यावर पांघरून ती दूध पाजू लागली. बाळाला दूध पाजताना तिच्या चेहऱ्यावर मातृत्वाचं जे भाव होते, जे समाधान होते ते पाहून मला माझी लाज वाटली. कारण हिच्यावर थोड्या वेळापूर्वी तिच्याबद्दल मनात राग धरला होता. तिच्या चेहऱ्यावर अप्रतिम आनंद होता. आई आपल्या मुलाला अमृतपान करते हे दृश्य माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर दृश्य होते. याची तुलना मी कशाशीही करू शकत नव्हते. त्यावेळी ती विश्वातील सर्वात सुंदर स्त्री असते. आई गोरी आहे की काळी आहे, आई शिक्षित की अशिक्षित, ती ती सुंदर आहे की असुंदर, आई ती आईच असते. नऊ महिने त्रास सोसून, वेदना सोसून बाळाला जन्म देणारी आई सगळ्यात सुंदर असते. स्वतःच्या बाळाला भूक शमवणारी आई, त्या दिवशी ते जगातील सर्वात सुंदर दृश्य मी पाहिले. चला तर स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.